अमरावती जिल्ह्यामध्ये 10 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. यात तालुका स्तरावर राजकारण चांगलंच तापलं असून भाजपनं केवळ दर्यापूर नगर परिषदेमध्येच राष्ट्रवादी ajit pawar पक्षासोबत युती केलेली आहे, तर इतर ठिकाणी भाजप स्वबळावर लढतीये. तर काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे इतर पक्ष सुद्धा स्वबळावर राजकीय मैदानात उतरले.
अमरावतीत 10 नगर परिषद, 2 नगरपंचायतींच्या निवडणुका. दर्यापूर वगळता भाजप सर्वच ठिकाणी स्वबळावर, काँग्रेस पक्ष देखील स्वबळावर मैदानात. कुठे कुठे तब्बल 6 तर कुठे 8 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असल्यानं सर्वच तालुका स्तरावर सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये प्रचंड असा उत्साह आहे. दर्यापूर नगर परिषदेत स्थानिक पातळीवर भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटासोबत युतीची घोषणा केली आहे. यामुळे विरोधकांच्या भुवया उंचावल्या. दर्यापूर नगर परिषदेमध्ये 2 जावांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून भाजप आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या पत्नी नलिनी भारसाकळे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसकडून दर्यापूरचे भाजपा तालुकाध्यक्ष सुधाकर भारसाकळे यांच्या पत्नी मंदाकिनी भारसाकळे रिंगणात राहणार आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी जाव विरुद्ध जाव अशी एकाच कुटुंबात लढत होणार आहे. त्यामुळे या ठिकाणची निवडणूक चर्चेचा विषय ठरली आहे. धामणगाव नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपचे आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोडे अडसड या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात आहे. त्यांनी तसा अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज सुद्धा भाजपकडून भरलाय. अंजनगाव सुर्जी नगर परिषद मधून ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांचा मुलगा यश लवटे हा नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहे. भाजपचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की आमची एकला चलोची भूमिका नाही, मित्रपक्षांशी आमचा संवाद बैठका सुरू असून युतीबाबत अद्याप ठरलं नाहीये. पण सध्या केंद्रात, राज्यात आणि अमरावती जिल्ह्यात भाजपला अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे स्वबळावर निवडणूक लढण्याची आमची 100% तयारी आहे, असं रविराज देशमुख यांनी सांगितलंय.
एकला चलो अशी भूमिकाच नाही. आम्ही आमच्या सहकाऱ्यांसोबत घेण्यास तयारच आहोत. त्यांच्यासोबत काही चर्चा चालू आहे, पण अजून त्यात अजून आलेलं नाही, यश आलेलं नाही आहे. आणि आज सर्व ठिकाणी लढाची परिस्थिती निर्माण झाली तर भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्याकडे नगराध्यक्षाचे, नगरसेवकाचे सर्व कॅन्डिडेट तयार आहे.
यावर शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आशिष धर्माळे यांनी सांगितलं की भाजपने स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा नारा दिल्यानं आम्ही सुद्धा आता शिवसेना शिंदे गटानं स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय.
स्थानिक लेवलवर आपण युतीचे संकेत करावे, जेणेकरून आपल्याला जर वाटा भेटत असेल युतीमध्ये तरच आपण युती केली पाहिजे. परंतु इथं भाजपची परिस्थिती वेगळी आहे. भाजप स्वबळाचा नारा स्वतः देत असल्यामुळं आम्हाला सुद्धा आमचे जेवढे उमेदवार असेल ते शिवसेना धनुष्यबाणावरच लढवावे लागतील.
मला पूर्ण भरोसा आहे की अमरावती जिल्ह्यातल्या 12 नगर परिषद, नगरपंचायता ह्या जास्तीत जास्त काँग्रेसच्या राहतील, काँग्रेसचे अध्यक्ष बसतील.
स्थानिक स्तरावर अतिक्रमण, रोड, नाल्या, आरोग्य, पाणी, शिक्षण या सुविधा आम्हाला चांगल्या मिळाल्या पाहिजे. मत मागण्याच्या वेळी आम्हाला आश्वासन दिलं जातं, मात्र प्रत्यक्षात असं होत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या समस्या निकाली निघाल्या पाहिजेत अशा मागण्या त्यांनी केल्या.
जेव्हा तो समाजाची आणि त्यामुळे जसे आपल्याला अपेक्षा आहे आपल्याला की नाली सफा करणे, लाईट लावणे, एवढ्यावर आपल्या चांदूरचा विकास होणार नाही. चांगला आणि योग्य पैसे कमावणारा न ज्याचा जुना धंदा आहे कमिशन कमावणे, पैसा कमावणे, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, अशा लोकांना कृपया जनतेने निवडून देऊ नये.
ज्या पद्धतीनं चांदुर्ल्याचा विकास हवा होता त्या पद्धतीनं आतापर्यंत विकास झालेला नाही. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आता नवीन पक्षसुद्धा रिंगणात आहे, तर नागरिकांनी त्या नवीन पक्षाच्या उमेदवाराचा सुद्धा विचार करावा.
अमरावती जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पर्यटन स्थळ चिखलदरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र सिंग सोमवंशी यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटाला राम राम ठोकत नवनीत राणा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. सोमवंशी कुटुंबात गेल्या 15 वर्षापासून नगराध्यक्षपद होतं. अमरावती जिल्ह्यात होणाऱ्या या निवडणुकांमधील हा महत्त्वाचा पक्षप्रवेश होता.
आपण सत्यासोबत राहिलो, आपले लोकांना जर पुढे आणायचं आहे तर आम्हाला त्याच पक्षासोबत जावं लागेल आणि नेतृत्व ज्याला आपण पाहतो आहे की चाणक्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये Devendra Fadnavis ज्या पद्धतीने काम करताय त्यांच्यासोबत राहून आमचे चिखलदराचा आणि मेलघाट म्हटल्यानंतर आम्हाला पर्सनली असं वाटतं की आमचा परिवार, आमचं क्षेत्र हा मोठा झाला पाहिजे. सगळे मिळून आम्ही जे विकास करायचा आहे त्याकरिता खूप चांगला निर्णय आम्ही स्वागत केला, त्यांचं प्रवेश करून घेतला आणि त्यांचं मनापासून अभिनंदन केलं.
अमरावतीच्या राजकारणात सातत्यानं एकमेकांवर टोकाचे वार राजकीय नेते करत असतात. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा वार प्रतिवार एकमेकांवर करताना राजकीय नेते मागे पुढे बघणार नाही. कोणत्या नगर परिषद आणि नगरपंचायतवर कोणाची सत्ता येते त्यासाठी राजकीय नेते मंडळी कशा प्रकारे गणित बांधतायत हे आगामी काळातच कळेलच. मात्र केंद्र आणि राज्य स्तरावर होणाऱ्या राजकीय हालचाली, शेतकऱ्यांच्या मागण्या, गाव स्तरावरील मिळालेलं आश्वासन आणि आश्वासनांची पूर्तता करण्यास कोण वरचढ ठरतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सूरज दा.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.